सर्फराजचे वडील नौशाद खान यांना थार गाडी गिफ्ट मिळणार आहे. आनंद महिंद्रा ही कार खान यांना गिफ्ट देणार आहेत. खुद्द महिंद्रा यांनी ही घोषणा केली आहे. सरफराजने डेब्यू मॅचमध्ये दमदार खेळी खेळली. या मॅचमध्ये सरफराजने सहासष्ट बॉल्समध्ये बासष्ट रन्स काढले, पण रवींद्र जडेजाच्या चुकीमुळे सरफराज रनआउट झाला. रणजी, अंडर नाईन्टीन, I P एलमध्ये सरफराजने चांगली खेळी खेळली होती. अवघ्या सव्वीसाव्या वर्षी सरफराज इंडियन टीमसाठी सिलेक्ट झाला. हे यश एकट्या सरफराजचं नव्हतं. सरफराज टीम इंडियासाठी सिलेक्ट झाला, पण या सगळ्यात संघर्ष करणारे होते त्याचे वडील नौशाद खान. सरफराज टीम इंडियासाठी सिलेक्ट झाला आणि त्यांच्या कष्टाचं चीज झालं. आता नौशाद खान यांच्या संघर्षाची दखल थेट आनंद महिंद्रा यांनी घेतली आहे. त्यांनी खान यांना थार गिफ्ट देण्याचं ठरवलं आहे. महिंद्रा यांनी ट्विट करून म्हटलं आहे की हिम्मत नाही छोडना बस. संयमी आणि आपल्या मुलांना प्रेरणा देण्यासाठी वडिलांमध्ये आणखीन कुठला चांगला गुण असू शकतो, असे म्हणत महिंद्रा यांनी नौशाद खान यांना थार भेट देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. नौशाद यांनी हे गिफ्ट स्वीकारल्यास माझा सन्मान होईल, असंही महिंद्रा यांनी म्हटलं आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.